नमस्कार, सुप्रभात. मी जाणता महाराष्ट्र मीडिया न्यूजचा मुख्य संपादक प्रवीण चंदन शिवे. आज आपण वाणेगाव येथे आलेलो आहे, जे की उस्मानाबाद जिल्हा परिषद गटामधील एक काकरंबा गटामधील गाव आहे. तर आपण आज अ, आपल्या वाणेगावचे सरपंच यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, आपलं नाव सांगा.
संभाजी जगन्नाथ कोरे.
अ, सर, अ, सध्या जिल्हा परिषदच्या निवडणुका आलेल्या आहेत, तर आपल्या काकरंबा गटातून अ, वेगवेगळे प्रतिनिधी तुम्हाला भेट देत आहेत, गाव भेट देत आहेत, त्याचबरोबर काय गावातल्या समस्या वगैरे जाणून घेत आहेत. तर आपल्या ह्या गटातून अ, तुम्हाला अभिप्रेत असे जेवढे पण प्रतिनिधी आलेत, तर त्यापैकी कोणता प्रतिनिधी तुम्हाला वाटतं की हा प्रतिनिधी आमच्या ह्या काकरंबा गटातून उभा टाकावा?
आता आम्हाला तर वाटते आमच्या गावातला अं, भाजपमार्फत सतीश खंडू गायकवाड आहे, काँग्रेसमार्फत अमोल जिटतोर आहे. हं, दोघातून एकाला तिकीट मिळालं तर त्याला आम्ही सहकार्य करू सगळे गावाले.
अ, गावाच्या काही समस्या अ, काय असतील किंवा जो कोणी लोकप्रतिनिधी आता निवडून येणार आहे तर त्यांनी काय काय समस्या आपल्या गावात किंवा गावाच्या आजूबाजूच्या सोडाव्या असे तुम्हाला वाटतंय?
हं. आमचा प्रश्न पाण्याचा, पाण्याचा भरपूर आहे. पुन्हा शाळेचा प्रश्न आहे.
अच्छा अच्छा.
हां, महत्वाचा शाळेचा प्रश्न.
शाळेचा प्रश्न.
हां.
म्हणजे शाळेचा प्रश्न म्हणजे काय, शाळेला इमारत नाहीये?
हां, इमारत पडलेली आहे.
पडलेली आहे.
मग आम्ही आमच्या शाळावर अ, दवाखान्यात आमचे मास्तर हं.
तात्पुरती दवाखान्यामध्ये शाळा भरवतोय आपण. अच्छा अच्छा.
हं.
तर सरांचं अ, म्हणणं असं आहे की अ, वाणेगावमध्ये जिल्हा परिषदची प्राथमिक शाळा सध्या इमारत नाहीये, तर त्यांची अशी मागणी आहे की जो कोणी प्रतिनिधी येईल त्यांनी कमीत कमी दळणवळण असेल, आरोग्य असेल, त्याचबरोबर जिल्हा प्राथमिक शाळेची इमारत असेल, त्याच्यावरती त्यांनी भर द्यावा, त्यांची तशी मागणी आहे. धन्यवाद.